आदरणीय एडवोकेट शैलेश गावस त्याचबरोबर आमच्या मुख, विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय माळसाकांत देशपांडे सर आणि प्राथमिक विभागाच्या विभाग प्रमुख आदरणीय प्रार्थना पालेकर विचार यांचं मी विठ्ठल शेळके या आजच्या इंटरॅक्टिव्ह स्मार्ट पॅनल विस्ते उद्घाटन सोहळ्याला मनपूर्वक स्वागत करतो आणि अधिक वेळ घेता मान्यवरांना विनंती करतो की कार्यक्रमाची सुरुवात आपण करूया <laughs> Be you mm -hmm. स्कुलात पहिला इंटरेक्टिव्ह बोर्ड आम्ही जो अरे दहावीच्या क्लास नाही पण काही तो सगळ्या भरग्यांना उपयोग जाऊचा म्हणून ए बी रूम जो बी एव्ही तो, तो बसला आम्ही आणि त्याची इच्छा आशिली की जो दुसरं बोर्ड आपण तो त्याच्याने फक्त दहावीच्या क्लासांत बसोपटा जाय अशी इच्छा शैलेशान खूप पहिली पहिली विजीट शेलेशन स्कुलात केली दोघांनी आणि दिली त्यांना त्यांनी ठरले की तो एक जो तो इंटरेक्टिव्ह बोर्ड असा दहावीच्या वर्गाच्या जाय बसोपट दहावीच्या भुरग्याक त्याचा चढ फायदो जातो म्हणून आता दुसरं बोर्ड त्यांनी प्रॉमिस केले की के आपण तुझ्या स्कुलाक सर तुझ्या स्कुलाक दोन बोर्ड जे असा देतो ते दोन्ही बोर्डाचे प्रॉमीस म्हजो स्टुडंट शैलेश गावस जो आता शैलेश गावस आणि त्याची सौभाग्यवती जी आर्धानगिरी जी असा नेहा शैलेश गावस त्याचा एक शैलेशान एक ट्रस्ट आईच्या नावाने जो केला वासंती विटू गावस चॅरिटेबल ट्रस्ट या चॅरिटेबल ट्रस्टाची जी, जी चॅरपर्सन असा ती नेहा असा शैलेश माझा स्टुडंट असा त्या एकेरी संबोधन आणि नेहा अदागिरी आशिया ती दोघांटा सारखी असा एक स्टुडंट किती थोरव करत शकता हे जे उत्तम उदाहरण म्हणजे शैलेश आणि तिची घरकार जी, जी, जी असा ती नेहा असा या दोघांनी भरपूर काम सामाजिक क्षेत्रात जे केले असा सामाजिक बरोबर त्यांच्या शैक्षणिक असा म्हणजे एज्युकेशन करपाक फिल्डात्री एज्युकेशन फिल्डात करता असताना पूर्ण त्याची नीड असा शिक्षणाची ती थरप आणि ती ओळखप आणि त्या पद्धतीने ते काम करप असे त्यांनी ठरले आणि त्या तो काम करपाक काम करता करता त्यांनी सुरुवातीक सरकारी शाळा जी असतात कुंभारजो गाव असा सरकारी शाळा अडॉप्ट केली त्या सरकारी शाळेन त्यांनी बोर्ड जो दिला आणि काही गोष्टी ते केले एका सरकारी शाळेची पूर्ण एक वर्ग जो असा वर्गाचे दुरुस्ती करण जे शैलेशा जे असा जे घरकन्जी नेहा त्यांच्या आईच्या नावांना चॅरिटेबल ट्रस्ट असा त्याच्या माध्यमातल्या ते केले आणि हळूहळू पूर्ण गोवा म्हणजे हे दिवस लागले की आपले हे रिक्वायरमेंट असा जसं ते हायस्कूल चलित आणि पुढल्या वर्षात ऑलमोस्ट कदाचित वर्ष अकरावी जी आम्ही ते आम्ही अकरावी सुरवात शकता फक्त परमिशन जे असं अकरावीचे ऑन द वे असं जर अकराचे जर परमिशन मेळं जे फुल्या वर्षी अकरावी जी आता ती सुरू करता अकरावी सुरू करता आता पहिली सारखे नाय आर्ट कॉमर्स असे ना तर अकरावीचे ॲडमिशन असले तिथून सब्जेक्ट बेड ॲडमिशन ते ऑलरेडी प्रोसेस जो असा पाइपलाइन इज अंडर पाईपलाईन म्हणता पा येतात ते जर झाले जे शैलेशाक गोष्टी जे पदांड करता जी असा ती डिमांड जी असा ती फुलफील करपाची तिची तयारी त्या दोघांची ती असली तो ते फुलफील करतलो खूप <laughs> एक साधे घटना असा काल फाटल्या आयतारा एक मनीस दोळात तो शैलेशा सारखंच त्या देवी कदाचित आपत आणि त्यांनी सांगले की आपल्या स्कुलाक किती तरी करुल्या एक नवीन बस जी आली ती येतात त्या बसीचे प्रमुख त्या मनशान दिला

तसंच शैलेश आणि त्याची घरकाली असा निया ही दोघा तशाच पद्धतीने एज्युकेशन फिल्डासाठी भरपूर मदत करता घाल चाललेली असतात त्या वेगळ्या वेगळ्या स्कुलातल्या ते डिमांड करता तो डिमांड फुलफिल करता आणि श्री मालसा देवीकडे मागण्या मागतात की त्या दोघांनी दीर्घ जे असेल त्या लाभचे आणि त्या दीर्घ आयुष्यातल्या त्यांनी त्याच्या हातीतल्या अशीच समाजाची सेवा त्यात पूर्ण दुर्ग्यांची सेवा जी असती घडून त्या देवी जी असती अडचणी तितके सामोर प्रस्तावित करून त्या तो परिचय तुम्हाला फाटल्या वटी करून दिला तो माझा स्टुडंट आणि खूप वर्षांनंतर फेसबुक असा फेसबुकचे भरपूर ऍक्टिव्ह असता फेसबुकच्या अकाउंटच्या माध्यमातून हा तिथे काही गजा ऐकतालो फक्त हा रिप्लाय दिना माझा एक स्वभाव असा की हा कॉमेंट मारिना केमेंट मारतकूत ताई दिसप कोणाक फ्री जर तो करीना पण तिथे सगळे जे असे हा पहिला हे सगळे पळत माझं लक्ष झालं की ते आम्ही मागचे म्हणून फोन केला हा घरा बसून आला लक्षात घरा दोघांना घराकडे त्याच्याकडे गजाली पडले दोघांकडे आणि सांगितलं आज मदत करता त्या पद्धतीन त्यांनी ती फुलफील केली असा परत एक श्री महासा देवीकडे मागणे मागता की त्या दोघां दीर्घायुष्याने अशीच त्याच्याकडल्या समाजाची सेवा जी ती दोघांच्या हातीतल्या नेहाच्या आणि त्याच्या हातीतल्या नेहा जे ते श्री <स्थाथ> आसा जंका सरान शिकले आणि त्या त्या पोझिशनाचेर पावल्या गुरु दक्षिणा म्हणून असता खबर <laughs> आसा तुमका ऐकला केला हा <वाश्चा>? शब्द <coughs> ऐकला हो <coughs> माका तुमका कोणाकूच चुकलो ना पण जेव्हा गुरु दक्षिणा आपल्या बाकीच्या शिक्षा जे शिष्य असा म्हणजे जे बाकीचे स्टुडंट्स असतात त्यांच्या खातीर जे मागता पण तसल्या गुरुचे आम्ही चरण स्पष्ट कारण सांगतात हे एक्झाम्पल आमची संस्कृती शिकयता आयज मालसा नारायणी देवीच्या आशीर्वादान तुमका हे पॅनल गावला आम्ही फक्त निमित्त हा माझी मिसेस आम्ही फक्त निधी हे जे सगळे घडला पळय हे सगळेचे एफर्ट्स आमकां घडोवपाक आमकां वयर उपकार माझी आई असा सलदेबाची तिजो उपकार आणि आईज तुमचे खंय तरी आयुष्य बरे करच्या आमची गुरु दक्षिण सो so, एक प्रॉमीस करतली नाही जाणां yes.

एक शिक्षण घेतले एक शिक्षण प्रत्येक स्टुडंट व पुढच्या स्टुडंट शिकवण मदत करतलो बाकी पुढे पोचो ना रेडी आसा तुम्ही सगळे काय विचार पण सर मोठेपणे सांगला पण खऱ्यानीच आयज रडपाक जायना म्हाका कित्याक आमी जेन्ना उलयता पळय कोणा बद्दल आयज गुरु दक्षिणा म्हणजे कितें म्हाका जर गुरु शिकयलो तर गुरु आपल्या खातीर मागता आयज आमच्या मुखार आमचे अशे गुरु आसा जेंका आमी खऱ्यानीच नमस्कार करपाक जाय जे बाकीचे शिक्षण शिक्षक बाकीचे जे स्टुडंट्स बाकी जे जे आसा जेंका आमी शिश्य म्हणटा तेंच्या उदरगती खातीर फुडें येता असले गुरु सुद्दां समाजान मेळपाक कमी दिसता आय बिंदास उलयता कारण आय असे विचार आशिल्ले सुद्धा टिचर्स खूप कमी पहिले माझे नशीब म्हणतालो देशपांडे माका शिकयलो आयज हा या पोजिशनाचे पावलो की हा तुमचे शिक्षण सुद्धा सुधारपात <coughs> खरी आत्मार लावू शकतो आज जोडता सरचे नाव सगळे टीचरचे सर असा प्रार्थना टीचर्स सर जो कितकेशे टीचर्स असा जसे आयज आम्ही सरचे नाव घेता तसेच तुम्ही सुद्धा या सरांचे नाव घे रडपाक जाय टीचरसंचे नाव घे रडपाक जाय हो एक सायकल दवपाक जाय कारण ज्यांच्या खातीर आम्ही शिकले आणि ज्यांच्या खातीर आम्ही या पोझिशनाचे पावले आई इतके करपाक पावले त्या टीचरसं त्या गुरु आम्ही आयुष्यात जो पर्यंत जीते असले जगतले तो पर्यंत विसरपाक जायना हे प्रॉमिस आहे तुमच्याकडे मागतो दिता जाल्यार अजून खुबशे कितें तरी इनिशिएटिव्स आसा जे तुमच्या स्कुला खातीर हांव करपाक तयार आसा नाव इट इज अप टू यू प्रॉमीस करता टिचर्सांचे नांव वयर हाडटले तुमी गोंयचे नांव तेन्नाच आमच्या देशाचे नांव वयर सरतले थँक्यू एक्चुअली आम्ही पहिल्यांदा आमच्या क्लासमध्ये बसून शिकायचो जॉग्रफी सायन्स आणि तेव्हा आम्हाला आम्ही शिकायचो पुस्तकातून शिकायचो पण ते पिक्चर्स ते रिअलमध्ये कसं आहे पर्च्युअर म्हणजे रियल लाईफमध्ये कसं दिसतं ते आम्ही पॅनलवर सरांनी सारे फोटोज डिस्प्ले केलेले जे जे रिवर्स त्या माउंटेन्स मग हिल्स कसे असतात त्यांचे ते ट्रीज कशा असतात मग असं तर हे आम्ही रिअलमध्ये इतकं माहिती नव्हतं पुस्तकात बघितलेलं आहे इंटरनेटवर मग सर शिकवत असताना ते रिअल हो डिस्प्ले केलेलं दिसलं की आम्हाला अजून आयडिया भेट मिळायची त्याची की ते कसं आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे तुम्हाला धन्यवाद की तुम्ही आम्हाला इतकं चांगलं हे खरंच तुम्ही सांगता की आम्ही खूप चांगला विरोध करायला मिळते आणि आम्ही चांगला विरोध करतो आणि आम्हाला म्हणजे चांगलं फील येतो आहे खूप धन्यवाद खूप